ओम श्री कुलस्वामिने नमः. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या चरणी मी एवढीच प्रार्थना करते की या नवरात्रीमध्ये तुमच्या मनातल्या ज्या काही तुमच्या इच्छा आहेत चांगल्या, त्या अगदी लवकरात लवकर पूर्ण होऊ देत आणि या कुलदेवीच्या सेवेचे फळ तुम्हाला निश्चितच मिळू देत. तर नवरात्रीमध्ये आपण दोन सेवा या निश्चितच केल्या पाहिजेत, म्हणजेच दुर्गा सप्तशती पाठ आणि कुंकूमार्चन. कुंकूमार्चन म्हटलं की अनेकांना वाटतं की कुंकूमार्चन करताना आपल्याकडून काही चूक वगैरे झाली तर, किंवा आपण कधीच केलेलं नाही आहे यापूर्वी आणि आता पहिल्यांदाच करणार आहोत, तर त्याला नेमकं काय साहित्य लागेल, किंवा कुंकूमार्चन रोज नवरात्रीत 9 दिवस करायचे आहे का, मग देवी जर घटी बसलेली असताना कसं करायचं आपण कुंकूमार्चन, तर अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपण एकदम सोप्यात सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. त्याचबरोबर अनेकांच्या घरामध्ये घटस्थापना केली जात नाही, तर त्यांना देखील असं वाटतं की जर घटस्थापना आम्ही केलेली नाही आहे, अखंड दिवा प्रज्वलित केलेला नाही आहे. अखंड दिवा ही एक खूप मोठी सेवा आहे देवीसाठी केली जाणारी. म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं होतं, जरी तुम्ही घट नसल बसवत किंवा तुमच्या घरामध्ये घट बसवत नसतील तरीही तुम्ही अखंड दीप प्रज्वलन जरूर करू शकता या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये. आता बघूया आपण काय करू शकतो. आता घट बसवत नाहीयेत, तुम्ही रोजची देवपूजा करताय, रोजची देवपूजा देखील या 9 दिवसांमध्ये करायची नसते. एकदा खाऊच्या पानांच्या विड्यांवर देवांना बसवलं तर ते देव पुन्हा हलवायचे नसतात, दसऱ्याच्या दिवशीच आपण ते हलवतो. तर आता करायचं काय आहे, तर आपण बघूया कुलदेवीची सेवा सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आणि देवीला आवडणारी सेवा म्हणजेच कुंकूमार्चन. कारण या 9 दिवसांमध्ये या देवी तत्वाच्या लहरी, देवीच्या ज्या शक्ती आहेत, सूक्ष्म स्वरूपामध्ये प्रत्येक घराघरामध्ये देवी वास करत असते. कोणत्या ना कोणत्या तरी आपण गोष्टींमधून देवीची सेवा ही निश्चित करत असतो, त्यामुळेच प्रत्येक घरामध्ये देवीचा वास असतो. आणि देवीला आवडणारी सेवा म्हणजे कुंकूमार्चन आपण जरूर केलं पाहिजे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे. साक्षात देवी आपल्यासमोर बसलेली आहे आणि आपण तिला कुंकवाचा अभिषेक घालत आहोत, अशा पद्धतीने तुम्ही करायचं आहे. श्रीयंत्र जर तुमच्याकडं असेल तर खूप चांगलं, जर नाही आहे तर श्रीयंत्राचा फोटो देखील बाजारामध्ये मिळतो. आपण सप्तमी, अष्टमी, नवमी या 3 दिवसांमध्ये कुंकूमार्चन करणार आहोत. आत्तापर्यंत तुम्ही केलेले नाही आहेत, 4 माळा झाल्या, 5 माळा झाल्या, तरी तुम्ही कुंकूमार्चन वगैरे केलेलं नाही आहे, दुर्गा सप्तशती पाठ वाचलेला नाही आहे, तर अजिबात काही गोंधळून जाऊ नका. कुंकूमार्चन विधी तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पाठ झाल्यानंतर करू शकता.
किंवा दुर्गा सप्तशतीचा पाठ करायला बसायच्या अगोदर तुम्ही कुंकूमार्चन हा विधी करायचा आहे. श्री सूक्त म्हणायचं आहे. श्री सूक्त जर येत नाहीये तुम्हाला, मोबाईलवरती लावायचं आहे आणि तुम्ही कुंकूमार्चन करायचं आहे. त्यामुळे कोणत्याही गोष्टीला तुम्ही घाबरून जाऊ नका. अगदी सोपी पद्धत, पहिल्यांदाच करताय, कुलदेवीचा टाक नाहीये तुमच्याकडं, कुलदेवीची मूर्ती नाहीये, तर तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती किंवा मग सरस्वतीच्या मूर्तीवरती किंवा फोटो आहे तुमच्याकडं तर फोटोवरती देखील कुंकूमार्चन करू शकता. अगदी काहीच नाहीये, देवघटी बसवलेले आहे, देवांना आपण आता हलवणार नाहीये देवीला वगैरे, तर त्या मूर्ती न घेता सरळ तुम्ही विड्याच्या पानावरती, मी तुम्हाला सांगते या पद्धतीने तुम्ही करायचं आहे. एक विड्याचं पान घ्यायचं आहे, त्यावरती तुम्ही अष्टगंधाने किंवा कुंकवाने भिजवून वरती ओम ऐम ह्रीम श्रीम हे बीज मंत्र लिहायचे आहेत त्या खाऊच्या पानावरती. आणि खाली बरोबर तुम्ही जे आपण स्टार काढतो ना स्टार, त्या प्रकारे स्टार काढायचं आणि त्यामध्ये आपल्याला क्लीम हा बीजमंत्र लिहायचा आहे. आणि या विड्याच्या पानावरती एक सुपारी ठेवायची आहे की सगळ्या देवी नवदुर्गांचं सगळं जे आपल्याला बीजमंत्र आहे ते आपण लिहिलेलं आहे, कुलदेवीचं वगैरे सगळं, तर त्या सर्वांना आपण कुंकूमार्चन करत आहोत. अशा प्रकारे तुम्ही सुपारीवर देखील कुंकूमार्चन करू शकता. एकदम साध्यात सोपी पद्धत, गोंधळून अजिबात न जाता मनात भावना आहे, मनात भाव आहेत तर देवीला जास्त सागर संगीत करण्यापेक्षा मनातील भाव जास्त प्रिय आहेत आणि आवडणारी सेवा म्हणजे कुंकूमार्चन. कारण शक्तितत्वाची निर्मितीच लाल रंगामधून झालेली आहे, म्हणून लाल रंग हा देवीला अतिशय प्रिय आहे. शक्यतो करून तुम्ही लाल रंगाची साडी परिधान करून हातामध्ये हिरव्या बांगड्या घालून कपाळी कुंकू वगैरे लावून भांगात सिंदूर भरून त्यानंतर तुम्ही हे जे आहे कुंकूमार्चन करायला बसायचं आहे, पायात जोडवी वगैरे घालून. कारण बऱ्याच ठिकाणी जॉबला वगैरे जाण्यामुळे या गोष्टी वर्जित केल्या जातात किंवा घातल्या जात नाही. म्हणून मी तुम्हाला सांगितलं, देवीची सेवा करताना तुम्ही घरातील कुलदेवीचे स्वरूप म्हणजेच कुलस्वामिनीचे स्वरूप आहात, घरातील कुलस्त्री आहात, त्यामुळे तुम्ही या गोष्टी ज्या आहेत आपल्या सौभाग्य अलंकार ते परिधान करून मग तुम्ही कुंकुमार्चनला बसायचं आहे. कारण जेव्हा आपण लाल साडी आणि सगळं सौभाग्य अलंकार घालतो, परिधान करतो, तेव्हा देवीचं जे शक्तितत्व आहे, लाल रंगाने जे आकर्षित होणार आहे, तर ते आपल्यामध्ये आपण ती ऊर्जा ग्रहण करत असतो आणि ती ऊर्जा आपल्यामध्ये टिकून राहण्यासाठी या सगळ्या गोष्टींचा आपल्याला अतिशय उपयोग होतो. याशिवाय कुंकूमार्चन करताना तुम्ही अनामिका, मधले बोट आणि अंगठा या तीन बोटांमध्ये कुंकू घ्यायचं आहे थोडंसं आणि ते देवीच्या पायापासून वरती डोक्यापर्यंत थोडं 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 व्हायचं आहे. किंवा दुसरी पद्धत, 3 बोटांमध्ये चिमूटभर कुंकू घेतलं, डोक्यापासून देवीच्या खाली चरणांपर्यंत ते कुंकू व्हायचं आहे. दोन्हीपैकी कोणतीही पद्धत जी तुम्हाला सोपी वाटेल ती तुम्ही घ्यायची आहे आणि त्या प्रकारे कुंकूमार्चन करायला सुरुवात करायची आहे. दुसरी गोष्ट, कुंकूमार्चन करण्या अगोदर जर तुम्ही श्रीयंत्र नवीन वगैरे आणलं असेल, छोटंसं असं भेटतं तुम्हाला प्लॅस्टिकमध्ये असं हे केलेलं असतं, ते जर भेटलं तर ते देखील आणा. गंगाजलाने गुलाबजलाने शुद्ध करून मग तुम्ही हे करायचं आहे. गुलाब फूल आणायचं आहे, गुलाबाचं फूल हवं आहे. कुंकूमार्चन करण्या अगोदर आपण विधिवत पूजा करायची आहे. हळदी कुंकू धूप दीप दाखवायचा आहे. तुपाचा दिवा सर्वप्रथम चालू ठेवायचा आहे. तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आणि मग त्यानंतर तुम्ही लाल फूल अर्पण करायचं. जास्वंदाचं असेल तर चांगलंच आहे. जास्वंदाचं फूल हे दुर्गा मातेला अतिशय प्रिय आहे. नसेल तर गुलाबाचं फूल किंवा कमळाचं फूल जर उपस्थित झालं तर चांगलंच, पण नाहीच मिळालं तर गुलाबाचं फूल अर्पण करून मग कुंकूमार्चनला बसायचं आहे. कुंकूमार्चन करताना तुम्ही स्वतः बसायला आसन घ्यायचं आहे. पाटावरती किंवा चौरंगावरती देवाचं जे आहे फोटो किंवा श्रीयंत्र किंवा मग जे आणलेलं आहे श्रीयंत्र किंवा ज्या प्रकारे मी खाऊच्या पानावरती सुपारी ठेवायला लावली आहे तुम्हाला, ते सगळं ठेवायचं आहे. ते ठेवण्यापूर्वी अष्टदल तांदळाचं काढायचं आहे आणि त्यानंतर ते तिथं ठेवायची प्लेट किंवा प्लेटीवर खाऊचं पान, सुपारी किंवा मग फोटो, मूर्ती, अन्नपूर्णा मातेची देखील मूर्ती चालते. तुम्ही हे घेऊन करू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. जर मंत्र येत नाही आहे, श्रीसूक्त लावलेलं आहे मोबाईलवरती, श्रीसूक्त म्हणू शकता. किंवा 3 दिवस सलग करणार आहात, सप्तमी, अष्टमी आणि नवमी, तर पहिल्या दिवशी तुम्ही श्रीसूक्ताने अभिषेक करायचा, दुसऱ्या दिवशी तुम्ही कनकधारा स्तोत्राने अभिषेक करायचा आणि तिसऱ्या दिवशी तुम्ही ललिता सहस्त्रनामाने अभिषेक करायचा आहे. अत्यंत अशी ही खूप मोठी प्रभावी सेवा आहे. ललिता सहस्त्रनामाचा प्रचंड प्रचंड सगळ्यांना अनुभव आलेला आहे. तुम्ही आजपर्यंत जर केलं नसेल तर यावेळेस मी सांगते म्हणून तुम्ही नक्की सप्तमी, अष्टमी आणि नवमी 3 दिवस कुंकुमार्चन करा. नाही झाले तुम्हाला मोठमोठे ग्रंथ वाचायला सप्तशतीसारखे, तरी तुम्ही कुंकुमार्चन हा विधी अजिबात चुकवू नका. कुंकुमार्चन म्हणजे काय, तर देवीच्या मूर्तीवर कुंकवाने केलेला अभिषेक. साधी गोष्ट आहे ही. पण जेव्हा हा अभिषेक करतो ना आपण, तेव्हा देवी जागृत होते. देवीचे जे आहेत मंत्र जेव्हा आपण म्हणत असतो कुंकुमार्चन करताना, तेव्हा ते मंत्र तर सिद्ध होतातच, मंत्रांचा जागर होतो. मंत्रांचा जागर झाल्यामुळे देवी जे तत्व आहे ते तत्व त्या मूर्तीमध्ये येते आणि ते कुंकू जेव्हा कुंकूमार्चन झाल्यानंतर आपण आपल्या कपाळी लावतो तेव्हा आपल्या कपाळातून पूर्ण शरीरामध्ये त्या ऊर्जेचा संचार होतो. म्हणूनच हे कुंकू कुंकूमार्चन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी एखाद्या डबीमध्ये तुम्ही भरून ठेवायचं आहे आणि रोज सकाळी आंघोळ झाल्या झाल्या हे अखंड सौभाग्याचं वरदान म्हणून हे कुंकू रोज कपाळी लावायचं आहे. देवीच्या नामांचा उच्चार करायचा आहे. तुम्ही दुर्गा 32 नामावली देखील तुम्ही म्हणू शकता, अगदी सोपं. कारण जेव्हा श्रीसुक्ताचा आपण पाठ करतो कुंकूमार्चन करताना अनेक वेळा 16 वेळा म्हणायचं असतं, तेव्हा ते आपल्याला एक आवर्तन असं होतं. म्हणून 15 वेळा तुम्ही श्रीसुक्ताचा पाठ करायचा. 16व्या वेळी तुम्ही संपूर्ण श्रीसुक्त म्हणून फलश्रुतीसुद्धा म्हणायची आहे किंवा मोबाईलवरती लावताना त्या प्रकारे लावायचं, म्हणजे तुम्हाला एक आवर्तन झालं. नवरात्रीच्या 9 दिवसांपैकी कुठल्याही दिवशी तुम्ही, मी जेव्हा सांगितलं सप्तमी, अष्टमी वगैरे नवमी तुम्ही करू शकता. अगदी 10व्या दिवशी देखील तुम्ही करू शकता. याशिवाय नवरात्रीशिवाय आपण अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्रीनंतर लक्ष्मीपूजनाला, इतर दिवशी मंगळवारी, शुक्रवारी गुरुपुष्यामृत योग आलेला आहे, या दिवशी देखील कुंकूमार्चन अवश्य करायचं आहे, आठवणीने करायचं आहे. फक्त अमावस्येला कुंकूमार्चन करू नये. अश्विन नवरात्रात सप्तशतीचे पाठ आपण जेव्हा वाचत असतो तेव्हा देखील कुंकूमार्चन करायचं आहे. आत्ता शारदीय नवरात्री आहेत, त्यामुळे आपल्याला खूप पुण्यकारक व शुभदायी फल असे प्राप्त होते. आता कुंकूमार्चन करताना देवीची प्रतिमा जरी असेल तरी चालतं, श्रीयंत्र आहे तरी चालेल. प्रतिकात्मक वस्तू म्हणजे मी तुम्हाला सुपारी सांगितली किंवा मग यंत्र, काहीही चालते. फक्त तुम्ही पात्रामध्ये पाणी घेऊन स्वतःला सुचिरभूत करायचं, म्हणजे तुम्ही हातामध्ये पाणी घेऊन ओम केशवाय नम, ओम माधवाय नम, ओम नारायणाय नम असं 3 वेळा हे पाणी घेऊन आचमन करायचं. चौथ्या वेळेस ओम गोविंदाय नम म्हणून ते पाणी खाली सोडायचं. शरीर शुद्धी केल्यानंतरच तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचायचा आणि पाठ वाचल्यानंतर कुंकूमार्चन केलं तरी चालेल किंवा मग पाठ वाचायच्या अगोदर. तर या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत. कुंकूमार्चन करताना साहित्य काय लागणार आहे ते सांगते. छोटंसं फूल, हार भेटला तर ठीक आहे, गुलाबाचं फूल, जास्वंदाचं फूल, हळदी, कुंकू, अक्षदा. त्यानंतर तुम्ही स्वतः शृंगाराचं साहित्य जे तुम्हाला सांगितलं त्या प्रकारे थोडंसं तुम्ही परिधान करून मग बसा. बास, एवढ्याच गोष्टी गरजेच्या आहेत. जर श्रीयंत्र आहे तर अतिउत्तम, नाही तर तो फोटो घ्यायचा आहे. काहीच नाही आहे तर तुम्ही सुपारी मी सांगितली त्या प्रकारे, म्हणून कोणत्याही भ्रमात पडू नका. मी आता श्रीयंत्र खरेदी करू का, आता माझ्याकडे पैसे नाही आहेत, मग मी आता काय करू, अजिबात गोंधळून जाऊ नका. साध्या सोप्या प्रकारे तुम्ही हे करा आणि अनुभव तुमच्या जीवनामध्ये तुम्ही स्वतः जरूर घ्या. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.